आता हिवाळा संपलेला आहे आणि एकदम असा कडकडीत उन्हाची आता चाहूल लागायला लागलेली आहे. अशा वेळेला जेव्हा आपण बाहेरून येतो त्या क्षणी आपल्याला मस्त असा थंडगार असा सरबत पिऊ वाटतो आणि हाच जर का सरबत आपला पित्तनाशक असेल आणि आपला पूर्णपणे थकवा घालवणारा असेल तर किती छान. तर त्यासाठी आज आपण बनवतो आहे आवळा सिरप. बघायला गेलं तर बाजारामध्ये मस्त टपोरे असे अजूनही आवळे उपलब्ध आहेत, परंतु काही दिवसांमध्येच हे बाजारातून नाहीसे होतील. त्यासाठी आपण एकदाच हे आवळ्याचं सिरप तयार करून ठेवणार आहे, जे की वर्षभर आरामात टिकेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सिरप बनवताना आपल्याला जास्त वस्तूंची गरज लागणार नाही. अगदी तीन ते चार वस्तूंमध्येच हे सिरप तयार होतं. तसेच वेळसुद्धा जास्त लागत नाही. अगदी अर्ध्या तासामध्ये आपलं हे सिरप तयार होतं. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास ट्राय करून पहा. तसेच मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला हे सिरप आवडलेलं आहे की नाही. आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या Home Cooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे तुम्ही बघू शकता की मी एक किलो आवळे घेतलेले आहेत आणि आवळे एकदम कडक आणि फ्रेश आहेत. आपल्याला एकदम कडक असे आवळे घ्यायचे आहेत, त्यामधून रस भरपूर पडतो. जर का सुकलेले मऊ आवळे घेतले तर त्यामधून रस निघणार नाही. आता हे आवळे व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत, त्यासाठी मी एका बाउलमध्ये घेते. यामध्ये आता भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि मीठ घालायचं आहे आणि मिठाने चोळून चोळून एक पाच मिनिट आवळे व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत. या ठिकाणी तीन ते चार वेळा मी आवळे व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत आणि इथे आता आपण एका सुक्या कापडाने व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे, ज्यामुळे यातील सर्व पाणी निघून जाईल. आवळे आपल्याला एकदम कोरडे लागणार आहेत. इथे जर का पाण्याचा अंश राहिला तर आपलं सिरप आहे हे खराब होऊ शकतं, त्याला बुरशी लागू शकते. त्यामुळे लक्षात असू द्या की पाण्याचा अंश जरासुद्धा राहायला नको. त्यासाठी आवळे मी व्यवस्थित पुसून घेतलेले आहेत आणि आवळे पुसून झाले की मी एक पाच मिनिट असेच हवेशीर ठेवलेले आहेत, ज्यामुळे काय होतं की जर का थोडंसं पाणी राहिलं असेल तर ते निथळून जातं आणि पूर्णपणे कोरडे होतात. पाच मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता की मस्त कोरडे झालेले आहेत. आता हे आवळे आपण कापून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता की मी कशा प्रकारे कापते आहे. इथे कापत असताना आपण वरचा भाग कापून घ्यायचा आहे. आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढा आवळ्याचा गर काढून घ्यायचा आहे आणि बी आहे ती फेकून द्यायची आहे. इथे आपले सर्व आवळे कापून तयार झालेले आहेत. आता याला मिक्सरमध्ये थोडं थोडं घालून फिरवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता की मी एकदम बारीक करून घेतलेला आहे. या पद्धतीचं असं बारीक पेस्ट करून घ्यायचे आहे आणि यानंतर एका बाउलमध्ये स्वच्छ वस्त्र टाकून आपल्याला ते गाळून घ्यायचं आहे.
इथे तुम्ही बघू शकता दाबून दाबून आपण यातला रस काढून घेतो आहे. अगदी हलक्या हाताने दाबलं तरी यातला रस निघतो. आणि रस काढल्यानंतर जो आवळा राहतो तो पुन्हा आपण फिरवून घेऊन त्यातून पुन्हा रस काढणार आहे. अशा प्रकारे आपण सर्व रस काढून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता इथे साधारण पाऊण लिटर रस निघालेला आहे. आणि इथे जो आवळ्याचा भाग उरलेला आहे तो व्यवस्थित सुकवून ठेवू शकता, त्याची पावडर करू शकता. तसेच हे सकाळी उठल्यानंतर पाण्यातून खाल्लं किंवा मग तेल करून जर का केसांना लावलं तरी ते फायदेशीर ठरतं. आता या ठिकाणी पाऊण लिटर आवळ्याचा रस तयार झालेला आहे. त्यामुळे आपण इथे एक किलो आणि वरती दोनशे ग्राम अशी साखर घेतलेली आहे. त्यामुळे आपला जो रसाची कन्सिस्टन्सी आहे किंवा जे गोडाचं प्रमाण आहे ते परफेक्ट येणार आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की या साखरेमध्ये मी हा रस घातलेला आहे. आणि आता ही कढई आपण गॅसवर ठेवणार आहे आणि एकदम मीडियम फ्लेमवरती आपण हलवत हलवत साखर विरघळून घ्यायची आहे. या ठिकाणी गॅस कुठेही मोठा ठेवायचा नाही, एकदम मीडियम फ्लेमवरतीच ही प्रोसेस करायची आहे. कारण साखर विरघळण्यासाठी जेवढा वेळ जातो त्यामध्येच आपलं आवळा सिरप बनून तयार होतं. तर अगदी आपल्याला पाच ते सहा मिनिट जातात फक्त ही साखर विरघळण्यासाठी. त्यामुळे ही प्रोसेस आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच करायचं आहे, नाहीतर आपलं सिरप आहे ते चवीला बिघडू शकतं. आणि इथे तुम्ही बघू शकता की साखर आहे ती विरघळलेली आहे. यानंतर याच प्रकारे हलवत हलवत एक मोठी उकळी येऊ द्या. इथे तुम्ही बघू शकता की एक मोठी उकळी आलेली आहे. आता असंच आपल्याला एक मिनिट शिजवायचं आहे, यापेक्षा जास्त शिजवायचं नाही, नाहीतर सिरप आहे ते एकदम घट्ट होतं. त्यामुळे उकळी आल्यानंतर मी एक मिनिट व्यवस्थित शिजू दिलेला आहे आणि नंतर गॅस बंद केलेला आहे. आता हे सिरप आपण पूर्णपणे थंड करायचं आहे. आता सिरपचा गॅस बंद करून एक दहा मिनिट झालेले आहेत आणि सिरप कोमट आहे. आता यामध्ये आपण दीड लिंबाचा रस घातलेला आहे, त्यामुळे आंबट तुरट गोड असं एकदम मस्त असं कॉम्बिनेशन तयार झालेलं आहे. आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये जिरे पावडर, आमचूर पावडर जे तुम्हाला आवडत आहे ते तुम्ही यामध्ये घालू शकता आणि आपलं असं टँगी चव अशी आपल्या सिरपला आणू शकता. मला हे असंच प्लेन आवडतं, त्यामुळे मी फक्त लिंबू घातलेला आहे. आता यानंतर आपलं ज्यावेळेला सिरप पूर्णपणे थंड होईल त्यावेळेला याचा जो दाटसरपणा आहे तो आणखीन वाढेल. तर आपण एक दोन ते तीन तासानंतर पुन्हा सिरप चेक करूया. आणि मंडळी इथे तुम्ही बघू शकता की सिरप पूर्णपणे थंड झालेला आहे आणि त्याचा मस्त असा दाटसरपणा आलेला आहे, एकदम असं चिकट झालेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता की कशा प्रकारे झालेला आहे.
तर आता हे छान असं सिरप तयार झालेलं आहे. याला आता आपण एका स्वच्छ आणि सुकलेल्या बॉटलमध्ये आपण भरून ठेवायचं आहे. तर त्यासाठी मी इथे काचेची बॉटल वापरलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की बॉटल एकदम स्वच्छ आणि कोरडी आहे. यामध्ये सुद्धा कोणताही पाण्याचा अंश नाही. लक्षात असू द्या की जी आपण वस्तू वापरणार आहे त्यामध्ये कोणताही पाण्याचा अंश नसायला पाहिजे, तरच आणि तरच आपलं हे सिरप आहे ते भरपूर दिवस टिकणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की एकूण आपलं दीड लिटर एवढं सिरप तयार झालेलं आहे. आता या सिरपपासून आपण सरबत कसं बनवायचं हे पाहणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की मी सिरप घेतलेला आहे. तर इथे मी साधारण एक तीन ते चार चमचा सिरप घेतलेला आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण पाणी घालणार आहे. तर लक्षात असू द्या की जर का एक ग्लास असेल तर त्याचा चौथा भाग एवढा आपण सिरप घालायचा आहे आणि त्यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. अशा प्रकारे जेव्हा आपण सिरपचं सरबत बनवतो तर त्याची परफेक्ट अशी चव येते आणि पाणी घातल्यानंतर थोडंसं हलवून घ्यायचं आहे. तसेच आवडीप्रमाणे आपण यावरती सब्जा घालू शकतो किंवा हे असंच पिलं तर चालतं. तर अशा प्रकारे आपलं आवळा सिरप तयार झालेलं आहे. तर मंडळी, कशी वाटली माझी रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास ट्राय करून नक्की पहा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या Home Cooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.